कथा भक्तिभावाने श्रवण केली तर ज्याला संतती नाही, पुत्रप्राप्ती नाही, अशाला पुत्रप्राप्ती होते. पुत्र इच्छा धरोनी मनी, तत्पर होती पारायणे, त्याचा वंश सुलक्षणी, अ कीर्ती होतसे अपार. अ म्हणून त्या ठिकाणी असं या पार्वती जन्माच्या कथेची आख्यायिका आहे. आणि आता ऐका म्हणले, नीट ऐका. ऐकताय ना तुम्ही? हो, ऐकत आहोत. बघा म्हटले, आता मी तुम्हाला गोड अशी कथा सांगणार आहे. आणि ही कथा सांगण्यापूर्वी सूत महामुनींनी आपल्या गुरुच्या चरणाचं स्मरण केलं. भगवान शंकराचं एक सुंदर असं मधुर भजन त्यांनी गायलं, आहे का नाही? हा हो. हर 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 महादेव महेश्वर, हर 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 महादेव महेश्वर, हर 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 महादेव महेश्वर, हर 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 महादेव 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 देव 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 महादेव महादेव देव देव महादेव महादेव. टाळी वाजवा. वा वा. हर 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 महादेव महेश्वर, हर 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 महादेव, हर हर.